अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी अपमानास्पद वक्तव्य केल्यानंतर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख केल्याने रयतराज संघटनेचे अध्यक्ष संदिपभाऊ शिंदे यांनी त्यांचा खरपूस समाचार घेतला. पाहुयात बातमी सविस्तर.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजना घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठं झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात.
नमस्कार. महापुरुषांच्या कार्यकर्त्यांवर बरळ बकून स्वतःचं महत्त्व वाढवून घेण्याची स्टाईल आता मार्केटमध्ये नवीन आलेली आहे. राहुल सोलापूरकर यांनी अनेक चित्रपट केल्यानंतर आता त्यांना वाटू लागलेले की मी महान विद्वान झालो, मी महापुरुषांच्या विरोधात बोलू शकतो, महापुरुषांचे दाखले देऊ शकतो. अशाच पद्धतीने गेल्या आठवड्यामध्ये शिवछत्रपतीच्या बाबत आक्षेपार्ह वक्तव्य करून सबंध भारतभर या वक्तव्याचा निषेध झाला होता. आम्ही व्यक्तिशः माझ्या वतीनं आणि संपूर्ण शिवप्रेमींच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या गोष्टींचा आम्ही निषेध व्यक्त केला होता. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून पुन्हा एकदा या राहुल सोलापूरकरनं आपल्या या ठिकाणी अकलेचे तारे तोडलेले आहे. खऱ्या अर्थानं राहुल सोलापूरकर यांच्याबद्दल सांगताना असं म्हणावं लागेल की हा त्याच्या बापाची अवलाद नाही, हा जेम्स लेनची अवलाद आहे. खरं तर या ठिकाणी स्वतःला महान व्याख्याता म्हणून घेतो, स्वतःला महान कलाकार म्हणून घेतो. या ठिकाणी सबंध देशभर भीमप्रेमी आणि शिवप्रेमींमध्ये एक संतापाची लाट राहुल सोलापूरकर बद्दल आहे. उद्या सेटवर काम करत असताना, कुठं व्याख्यान देत असताना शिवप्रेमी आणि भीमप्रेमी यांनी त्याला जर थोबाडला तर यात वावगं ठरणार नाही असं म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, संपूर्ण शिवप्रेमींच्या वतीनं, भीमप्रेमींच्या वतीनं राहुल सोलापूरकर याच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.